नको ते हिंदुत्व मारणारी पार्टी आहे, खोटं बोलणारी आहे, ठासून खोटं बोलणारी आहे. नवीन योजना आणायच्या परंतु राबवायच्या नाहीत, त्यातला हा एक भाग आहे. त्यांना सातत्याने राजकारण करत असतं आणि दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये झगडे लावून द्यायचं काम हा मुख्यमंत्री करत असतो. हा मुख्यमंत्री बोलायला सुद्धा त्याला लाज मला वाटायला पाहिजे. हिंदी शिकलं पाहिजे, दोडकी मोडकी हिंदी सर्वांनाच येते, परंतु तिसरी भाषा करून मराठीवर अन्याय का? हा महाराष्ट्र आहे. ज्यांनी महाराष्ट्रात यायचं आहे, ज्यांना पोटापाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, ज्यांना शैक्षणिक योजना घेऊन यायचं आहे, ज्यांना उच्च पदावर जायचं आहे, ते या महाराष्ट्रामध्ये येतात, चांगल्या प्रकारे शिकतात ना. आजपर्यंत शिकलं मग हिंदीच कशासाठी पाहिजे त्याला? मराठी माणसाला तोडकी मोडकी हिंदी येते. तुम्ही दक्षिणेमध्ये हिंदीच चालू आहे तिकडे हिंदी करा ना सक्तीची. माझ्या महाराष्ट्रात का? माझ्या महाराष्ट्रात दोन भाषा चालू केलेल्या आहेत. एक जागतिक भाषा इंग्लिश आहे आणि आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिसरी व्यवहाराची भाषा आहे. याला व्यवहाराची भाषा म्हटलं योग्य ठरेल, ती हिंदी आहे.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहतात Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आम्ही फुलपाडा जिल्हा परिषद शाळेमध्ये उपस्थित आहोत. आपण बघू शकतात बहुजन विकास आघाडीचे तमाम स्थानिक कार्यकर्ता आपल्या जोडीला उपस्थित आहे. आज इकडे युवा आमदार जे माजी आमदार होते त्यांचा येणारा दहा जुलै रोजी वाढदिवस असतो, त्या अनुषंगाने संपूर्ण वसई तालुक्यामध्ये त्यांच्या वतीने वया वाटपचा कार्यक्रम होत राहतो आणि याही वर्षी तसा कार्यक्रम आपल्याला बघायला भेटलेला आहे. आमच्या जोडीला जे पण मान्यवर कार्यकर्ता आहे, जे स्थानिक आहे आणि लोकांसाठी नेहमी तीनशे पासष्ट दिवस काम करत असते, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू नेमका किती लोकांना वया वाटप होणार आहे आणि अनेक समस्या कशा प्रकारे निवारण होणार आहे. आमच्या जोडीला पहिले कार्यकर्ता, मी त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करू. निषादजी, काय सांगणार, सध्या आपण इकडचे युवा नेतृत्व करतात आहे, वया वाटप तर दरवर्षी होत राहतोय, याही वर्षी आपण वाटत आहे, पण इकडची मूलभूत सुविधा जे रोड रस्ता आहे त्याच्यावरती काय सांगणार, कारण आपण ज्या रस्त्याने आपण आलो या शाळेपर्यंत त्या रस्त्याची अवस्था आपण पाहिलीच असेल, त्यावरती काय सांगणार?
पहिली गोष्ट म्हणजे तर आज वया वाटपाचा कार्यक्रम हा आपला बहुजन विकास आघाडी, आपले लोकनेते हितेंद्रजी ठाकूर आणि युवा आमदार क्षितिज ठाकूर आणि कामगार नेते माननीय राजूजी पाटील यांच्या नेतृत्वामध्ये वया वाटपाचा दरवर्षी, आम्ही काही एकच वर्ष करत नाही, दरवर्षी आपले युवा आमदारांचा वाढदिवस असतो दहा जुलै, त्याच्या अगोदर आपण प्रत्येक शाळेमध्ये म्हणजे ही जिल्हा परिषद शाळा असो, लोकमान्य शाळा असो, अशा बऱ्याच शाळांमध्ये आपण मोफत वया वाटपाचा कार्यक्रम करतो. त्याच्यात मधला एक भाग आहे. आणि आता तुम्ही सांगितलं रस्त्याची अवदशा, तुम्हाला माहिती असेल पाच वर्ष झाले इकडे कुठचे नगरसेवक नाही आहेत. आम्ही आमचे आमदार होते त्या टायमाला आम्ही ऑलरेडी इथून हा जो गांधी चौक ते आपलं फुलपाड्याचा डॅमपर्यंतचा ऑलरेडी आर सी सीचा पावणे दोन करोड रुपयाचा टेंडर झालेला आहे, सँक्शन केलेला आहे. त्याचे इन्व्हलप पण जवळजवळ दोन ते तीन महिने झाले त्याचे इन्व्हलप अजून ओपन झालेले नाही आहेत आणि त्याचं वर्क ऑर्डर नाही झालेलं आहे. हा महानगरपालिकेचा भेसळ कारभार आहे चालू आहे, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम चालू होतो. बाकी आम्ही आमचे काम ऑलरेडी करून ठेवलेलं, टेंडर सँक्शन झालेलं आहे, टेंडर फ्लोट झालेलं आहे. फक्त वर्क ऑर्डर निघून ओपन करून तुम्हाला वर्क ऑर्डर द्यायचे, बाकी थोडीच काय करायचं असतं, पण ते पण करायला हे दिरंगाई करतात, त्याच्यासाठी हा प्रॉब्लेम नाही तर हा फुलपाड्याचा कायमचा प्रॉब्लेम, म्हणजे इथून ते डॅम पासून ते ते आरजे पर्यंतचा हा रोड ऑलरेडी आम्ही सँक्शन करून घेतलेला आहे, आर सी सी होणार आहे, हे आमच्या लोकनेत्यांनी ऑलरेडी करून घेतलेलं आहे.
पण काय सांगणार, सध्या आता काय दुर्घटना झाली, कदाचित पावसाळा जोरात पावसाळा सीझन आहे, अर्धा पाऊस निघून गेलाय, अजूनपर्यंत रस्त्याचे जे काम चालू होणार होते ते स्थगित झालेले आहे. काय दुर्घटना झाली त्यावरती काय सांगणार?
तुम्हाला तर माहिती पडलं असेल की हे ऑलरेडी आम्ही सगळ्या जणांनी माननीय आयुक्त अनिल पवार साहेब यांच्याशी मिटिंग झाली, त्यांनी गणपतीच्या बद्दल पण मिटिंग बोलवलेली की त्यांनी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे, त्या आश्वासनावरच आम्ही आहेत की गणपतीच्या पूर्वी, गणपती येण्याच्या अगोदर या सगळ्या जेवढे जेवढे रस्ते असतील, गणपतीचं आगमन चालू होते म्हणजे जवळजवळ एक महिना अगोदर, गणपती येण्याच्या एक महिना अगोदर आम्ही सर्व रस्त्यांच्या पॅचअप पॅचवर्क करून सगळं ओके करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. आम्ही शेवटी बघा, आम्ही आश्वासनावरच जगणारी माणसं, ऑलरेडी त्यांनी जे दिलेलं आहे ते परिपूर्ण करण्यासाठी आम्ही फॉलोअपमध्ये आहोतच, आम्ही त्यांच्याशी नेहमी कनेक्टमध्ये असतो. शेवटी हातात त्यांच्या पण आहे ना, महानगरपालिकेच्या हातातली गोष्ट ही आहे. आता तुम्हाला माहिती आहे प्रशासक चालू आहे, तर आप एखादा कोण नगरसेवक असते, आमचे बंधू नगरसेवक असते किंवा कोणी नगरसेवक असता तर ते काही झालं असतं.
कारभार भारतीय जनता पार्टीचा आहे पण आपला काम होत नाही असं असं वाटतंय का तुम्हाला?
भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले आमदार आणि ते आहेत ते कशाने आले ते तर दुनियाला माहिती आहे, त्याच्यामुळे ते ठीक आहे, ते त्यांच्या नशिबाचे करतात. आम्हाला आम्ही बहुजन विकास आघाडीचा प्रत्येक कार्यकर्ता हा तळागाळाच्या लोकांशी संपर्कात असतो आणि त्या लोकांची कामं करण्यासाठी लोक आज पण आमच्याकडे येतात ना, असं तर नाही ना दुसरीकडे जातात. शेवटी ते निवडून आले ते आले, त्यांचं त्यांना लक लाभो, आम्हाला त्याबद्दल काय बोलायचं नाही. आम्ही आमची बहुजन विकास आघाडीची सर्व टीम लोकांच्या संपर्कात असते आणि लोकांच्या सानिध्यात असते.
बघितलं निषाद चोरगेनी जे म्हणाले ते होतं का येणारा जे आम्ही कामाचा जे पण कारभार होता ते आम्ही अगोदरच सँक्शन करायला लावलेला, पण काय कारणामुळे पालिकाचे जे अंधळ कारभार आहे त्याच्यामुळे अजूनपर्यंत सँक्शन झालेला नाही, पण लोकांना जे त्रास होतोय त्याचा परिणाम कोण भोगणार ते पण प्रश्नचिन्ह निर्मावला. आता बरोबर आमच्याबरोबर ज्येष्ठ इकडचे माजी नगरसेवक विलासबंधू चोरगे, आम्ही त्यांच्याकडनं पण चर्चा करण्याचा प्रयत्न करू. विलासजी, काय सांगणार सध्या आपण ह्या परिसरातले माजी नगरसेवक होता, अनेक काम आपण केले आपल्या मार्फत, पण आता जी परिस्थिती आली, गेले पाच वर्ष नगरसेवक नव्हते, भारतीय जनता पार्टीचा राज आलाय, पण काम स्थगित होतोय, काम होत नाही, बहुजन विकास आघाडीला प्रत्येक कार्यकर्ता कुठे ना कुठे अडथळा येतो, काय सांगणार?
खरं म्हणजे आजच्या ह्या कार्यक्रमामध्ये नागरी सुविधांचा प्रश्नच येत नाही. आज आपण या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांना, गरीब विद्यार्थ्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बळ असलेल्या विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तकं, ड्रेस इत्यादी कार्यक्रम या जून महिन्यात होत असतात. या पावसाळ्यातून अशा प्रकारचे रस्ते खराब होणं याला सर्वस्वी जबाबदार आहे. ज्या काय नागरिक सुविधा आहेत त्याला महानगरपालिकेचे सर्व पदाधिकारी, अधिकारी त्याला जबाबदार आहेत. त्याला ना माजी नगरसेवक जबाबदार आहे, ना आलेला कुठलाही लोकप्रतिनिधी जबाबदार आहे. जी कामं व्हायला पाहिजेत ती होत नाहीत, हे समोर तुम्हाला दिसते आहे या ठिकाणी. आज विद्यार्थ्यांना काय पाहिजे, विद्यार्थी दशेमध्ये त्याची अवस्था काय आहे, त्याला शैक्षणिक उच्च दर्जाचं मिळतं काय, त्या शाळेमध्ये शिक्षक उपलब्ध आहेत काय, त्या शाळेमध्ये इतर सुविधा आहेत काय, याचा विचार करण्याचा हा दिवस आहे. त्या निमित्ताने आमचा बहुजन विकास आघाडी पक्ष लोकनेते हितेंद्र ठाकूर असतील, प्रवीणाताई असतील, क्षितिज ठाकूर असतील, बहुजन विकास सर्व पदाधिकारी असतील, हे समाजसेवा ब्रीद पकडून शैक्षणिक सेवा करण्यासाठी आज बाहेर पडलेलं आहे. आणि या जिल्हा परिषद शाळेमध्ये त्याचं दालन उघडलेलं आहे. या ठिकाणी हजारो लाखो आपण पुस्तकं आणि वह्या ज्याप्रमाणे आपण वाटत होतो त्याचप्रमाणे वाटप करण्यात येणार आहे. कोण हरला कोण जिंकला याच्यापेक्षा बहुजन विकास आघाडीला समाजसेवा प्रिय आहे आणि ती समाजसेवा प्रिया जो का रांजला गांजला त्यास म्हणे जो आपला अशी असली पाहिजे. त्या ठिकाणी राजकीय बलाबल काय आम्हाला माहित नाही, परंतु प्रत्येक विद्यार्थ्याला शाळेत जाता आलं पाहिजे, शाळेतून उच्च शिक्षण घेताना त्याला प्रवेश मिळाला पाहिजे. म्हणून आज हितेंद्र ठाकूरांची जी संस्था आहे विवा कॉलेज, या ठिकाणी गेल्यानंतर एकही विद्यार्थी प्रवेश मिळत नाही म्हणून परत गेलेला नाही. ही सगळ्यात अभिमानाची गोष्ट आहे माझ्या पक्षाला आणि माझ्या तालुक्याला आणि माझ्या जिल्ह्याला.
आज तुम्ही बघताय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी हिंदी सक्तीचा ते चाललेलं आहे, त्यावरती आता मराठी माणसं कुठे तर भूमिपुत्र वंचित होत चालले, त्यावरती आपलं काय म्हणणं?
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी ही बोगस पार्टी आहे, नको ते हिंदुत्व मारणारी पार्टी आहे, खोटं बोलणारी आहे, ठासून खोटं बोलणारी आहे. नवीन योजना आणायच्या परंतु राबवायच्या नाहीत, त्यातला हा एक भाग आहे. त्याला सातत्याने राजकारण करायचं असतं आणि दोन समाजामध्ये दोन जातीमध्ये झगडे लावून द्यायचं काम हा मुख्यमंत्री करत असतो. हा मुख्यमंत्री बोलायला सुद्धा त्याला लाज मला वाटायला पाहिजे आणि पद घेतल्याबद्दल त्याला शर्मेने मान त्याची खाली गेली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये आज कुठल्याही प्रकारचा वाद नसताना हिंदी भाषेचा वाद उकरून काढला आणि हिंदी भाषिक जे आहेत आणि मराठी भाषिक आहेत यांना लढून आपल्याला मतं कशी मिळतील हा त्याचा एकमेव उद्देश आहे आणि भाजप पार्टीचे एकमेव हे साधन आहे. त्यामुळे हिंदी शिकलं पाहिजे, दोडकी मोडकी हिंदी सर्वांनाच येते, परंतु तिसरी भाषा करून मराठीवर अन्याय का? हा महाराष्ट्र आहे. ज्यांनी महाराष्ट्रात यायचं आहे, ज्यांना पोटापाण्याचे प्रश्न सोडवायचे आहेत, ज्यांना शैक्षणिक योजना घेऊन यायचं आहे, ज्यांना उच्च पदावर जायचं आहे, ते या महाराष्ट्रामध्ये येतात, चांगल्या प्रकारे शिकतात ना. आजपर्यंत शिकलं मग हिंदीच कशासाठी पाहिजे त्याला?
मराठी माणसाला तोडकी मोडकी हिंदी येते. तुम्ही दक्षिणेमध्ये हिंदीच चालू आहे तर तिकडे हिंदी करा ना सक्तीची. माझ्या महाराष्ट्रात का? माझ्या महाराष्ट्रात दोन भाषा चालू केलेल्या आहेत. एक जागतिक भाषा इंग्लिश आहे आणि एक आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिसरी व्यवहाराची भाषा आहे. याला व्यवहाराची भाषा म्हटलं योग्य ठरेल, ती हिंदी आहे. ती सर्वांना येते, ती लादण्याची काय गरज नाही. पहिलीपासून शिकलंच पाहिजे, तो घरात शिकतो. आज कुठलाही मराठी माणूस बघा किंवा हिंदी भाषिक म्हणून बोलायला तर हिंदीतच बोलतो आपण, कारण आपल्याला माहित नसते का हा कन्नडी आहे का वाडवळ आहे का मराठी आहे का गुजराती आहे, त्यामुळे सहज हिंदी भाषा सोपी बोलतो. मग ती लादण्याची गरज काय? परंतु याच्यात राजकारण करायचं. मुंबई महानगरपालिका सोळा महानगरपालिकेचे इलेक्शन लागल्यात, आता भैया वर्सेस मराठी लढवायचं, ही भाषा लादायची. पहिला काय सांगितलं, ही भाषा आम्ही लादणार नाही. आता आड मार्गाने ती भाषा आणली, म्हणून या भारतीय जनता पक्षाचा मी जाहीर निषेध करतो, नालायक लोकांचा जाहीर निषेध करतो. कारण की चांगल्या चाललेल्या महाराष्ट्रामध्ये वाद निर्माण करून दुहीचं बीज पडण्याचं अत्यंत निंदनीय काम हा भाजप पार्टी करतोय.
धन्यवाद. हे होते विलास बंधू चोरघे, जे इकडचे माजी ज्येष्ठ नगरसेवक आहे आणि तसे प्रकारे इकडचे जे तमाम युवा कार्यकर्ता, प्रत्येक कार्यकर्त्यांनी मिळून जे आज कार्यक्रम राबवलेला आहे वह्या वाटपण्याचा, तर एक मात्र कारण आहे की गेले अनेक वर्षापासून क्षितिश हितेंद्र ठाकूर यांचा येणारा दहा जुलै रोजी वाढदिवस असतो, त्या अनुषंगाने ते वाटप करत असतात. पण आता सत्ता परिवर्तन झालेलं आहे, लोकांच्या मनात कुठे भेदभाव झालेला आहे आणि युद्ध मराठी वर्सेस भैया अशा वाद निर्माण होत चालला आहे. त्याला कुठे ना कुठे बहुजन विकास आघाडीला आणण्याचं तात्पर्य आणि निवडणूक येण्याचं तात्पर्य आहे. ते बघण्यासारखं असेल कशा प्रकारे आणि कशा पद्धतीने लोक आता काम करणार. त्याची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला देत राहू. नमस्कार.